हॅलो, धनश्री फरांदे व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ आहे गावच्या यात्रेचा, जे जे की मी आज तुमच्याबरोबर जो काही एन्जॉय केला आहे तो शेअर करणार आहे मुलांसोबत.
त्रास देऊ नका रे.
शॉर्ट व्हिडिओ आहे, खूप काही नाही, पण तरीही तुम्ही नक्की बघा अशी मी विनंती करते.
हनुमान मंदिरात, हनुमान मंदिरात.
आवडला तर नक्की लाईक करा. ताजी यात्रा झाल्यानंतरचा हा आहे दुसरा दिवस. भैरवनाथाची यात्रा असते. आम्ही त्या दिवशी सुट्टी नव्हती त्यामुळे पोचलो नव्हतो, तर त्या दुसऱ्या दिवशी आम्ही गेलेलो आहे दर्शनाला. मी काही कारणास्तव नव्हते आले, घरात पण खूप काम होतं, पण आई पप्पांना घेऊन हे मंदिरात आले होते, मुलांना घेऊन आले होते.
हम्म. हा, हनुमान हनुमान दिसत आहेत का?
आणि मी घरी असल्यामुळे हे हे एकटेच तो सगळ्यांना घेऊन गेल्यामुळे ह्यांनी काही खूप व्हिडिओ काढले नाहीत, थोडेफार फोटो काढले ते मी ॲड केले मंदिरातले. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर यात्रेत गेल्यावर मग मी थोडेफार व्हिडिओ काढले होते.
बाकीचे हात धरा एकाने, तिघे एक जणांनी हात धरा, पडून देऊ नका.
डोळ्यामध्ये नको तुझ्या पाणी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
हे बघ तुझं पोरग.
यात्रा म्हणलं की काय, मुलांना फक्त खेळायला पाहिजे. इतकं खेळायचं होतं त्यांना, जितकं कर खेळेल तेवढं कमी आहे. मी त्यांच्या खेळण्याचे एन्जॉय केलेलेच व्हिडिओ आज हे केलेला आहे, तुम्ही नक्की बघा आता.
कोरेगाव आहे ह्याच्या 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 काय
राम, मजा आली. तू इकडे का बसला?
नाही असं सांगितलंय त्यांनी.
सांडून बसवलोय.
हा. काय झालं? शेवटी भाऊ भाऊ बसायला त्यांना मजा येते. भाऊ भाऊ बसायला मजा येते.
खरंच ही जी मज्जा आहे ना, ती फक्त यात्रेला आणि गावाकडेच असू शकते. हा एन्जॉय आपण सिटीमध्ये नाही करू शकत, हे खरं आहे. गावाकडे जे जशा पद्धतीने यात्रा भरते तशी पद्धत कुठंच म्हणजेच कुठल्याच सिटीमध्ये नाही. आणि खरंच बाहेरून गावात अशी यात्रा भरल्यावर लोकं येतात यात्रा बघायला. सिटीकडे राहणारे सुद्धा गावाकडे वळतात. आणि ही जी पद्धत आहे यात्रेची ती कधीच बंद होऊ नये असं वाटतं, कारण त्या निमित्ताने का होईना आपण आपल्या गावाकडे जातो. मेन गावाकडे जाणं खूप गरजेचं आहे. आपल्या परंपरा जपणं खूप गरजेचं आहे.
कोणी असो नसो, पण आपण आपली परंपरा कायम जपावी असं मला वाटतं.
सौम्या सौम्या
आणि ही असंच जे काय चालू आहे वातावरण यात्रेचं, परत गावाकडचे काय असतील त्या पद्धती पारंपरिक, त्या चालूच राहायला पाहिजेत.
नाही घाबरत, नाही घाबरत, हसतोय. काल नको म्हणत होता तो लोक, आज बसला.
त्यातला जो आनंद आहे ना, तो सगळ्यांनी घेतला पाहिजे.
नको हात मारू बाळा.
तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. पुढच्या वर्षीची यात्रा मात्र फुल डिटेलमध्ये दाखवली जाईल.
मानलाच काय तिकडं तिकडं बघता. लहान मुलं आहेत बरीच. हा हात सोडतात की त्याचा तिकडचा हात सोडत नाही तो. बघा, पॅक धरून ठेवले त्याने, हुक धरून ठेवले.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आता मी व्हिडिओचा इथं एंड करत आहे.
हा बघा,
आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.
आता सोडलं.
चला तर व्हिडिओचा एंड करत आहे आणि हे शेवटचे हे यात्रेतले काही क्षण तुमच्यावर शेअर करते आहे. चला तर मग बाय.